श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या चार सवयी असणारा माणूस जीवनात कधीच यशस्वी होत नाही. कधीही कोणतेच काम योग्य रीतीने पार पाडू शकत नाही. कामाचे नियोजन करू शकत नाही. आयुष्यभर गरीब आणि दुःखी राहतो. श्रीमद भगवद्गीता हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून जीवनाचे सार सांगणारा अनमोल खजिना आहे. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक परिस्थितीत मार्गदर्शन करणारी गीता आजही तितकीच समर्थक आहे जितकी द्वापार युगात ती होती. महाभारताच्या युद्धभूमीवर जेव्हा अर्जुनाला युद्ध कठीण वाटले, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याला गीतेचा उद्देश दिला. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्वकर्मणि. या श्लोकात श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे की तू आपल्या कर्तव्यानुसार काम करत राहा, पण कामाच्या फळावर लक्ष देऊ नको. कामाचा परिणाम काय होईल याबद्दल चिंता करण्याची गरज नाही. फक्त आणि फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि ते व्यवस्थित करा. कर्म करण्याची प्रेरणा दिली. त्यानंतर अर्जुनाने धैर्यशील आणि युद्धासाठी कटिबद्ध होण्याचा निर्णय घेतला. भगवद्गीता खरं तर फक्त युद्धापुरती मर्यादित नाही, तर ती संपूर्ण मानवजातीला जीवन जगण्याची कला शिकवते. यशस्वी आणि संतुलित जीवन जगण्यासाठी कोणत्या सवयी आपणास असाव्यात, तसेच कोणत्या सवयींना दूर ठेवावे, हे गीतेमध्ये स्पष्ट सांगितले आहे. काही सवयी अशा असतात ज्या माणसाला आळशी, निष्क्रिय आणि आत्मिकदृष्ट्या दुर्बल बनवतात. अशा सवयींना आपण वेळीच ओळखले नाही तर त्या आपल्याला इच्छाशक्ती असूनही कोणतेच काम पूर्ण करून देणार नाहीत. परिणामी अशी व्यक्ती जीवनात कधीच यशस्वी होणार नाही. चला तर मग जाणून घेऊया मानवाच्या प्रगतीला अडसर करणार चार सवयी कोणत्या आहेत ज्या माणसाला निष्क्रिय बनवतात आणि प्रगतीपासून दूर ठेवतात. 1. निष्क्रिय व्यक्ती. नाही माझं घडो श्रम, नाही घडो कष्ट, परिणाम फळ मात्र मिळावे, असं आळशी व्यक्तीचं असतं. निष्क्रिय माणूस जीवनामध्ये कधीच यशस्वी होऊ शकत नाही. देरे हरी पलंगावरी. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सतत आराम करणारा आळशी स्वभाव असलेला माणूस कोणत्याही कामासाठी योग्य नसतो. योग्य कर्मचारी कर्म करण्यातच कौशल्य समजतो, असं गीतेमध्ये म्हटलं आहे. जो मेहनत टाळतो त्याला आयुष्यभर अपयशाला सामोरे जावे लागते. आळशी माणूस उद्या पाहू, उद्या करू म्हणत राहतो आणि मग मात्र संधी हातातून निसटून जाते. जसं की वाहणाऱ्या नदी निर्मळ असते, मात्र स्थिर पाण्याला डबके म्हणतात, त्याची दुर्गंधी येते.
नदीचे पाणी
नदीचे पाणी मात्र वाहणारे असते, ते स्वच्छ, निखळ आणि निर्मळ असते. ते सतत कार्यरत असते. म्हणूनच कार्य करण्याला पर्याय नाही असं गीतेमध्ये म्हटलं आहे. 2. अत्याधिक प्रेम माणसाला दुबळा बनवतात.
पालक म्हणून आपल्या मुलांना खूप लाड करू लागले तर मुलं स्वावलंबी होण्याऐवजी परावलंबी बनतात. एका दंतकथेनुसार एका पक्षाने आपल्या पिल्लांना एवढ्या प्रेमाने कवटाळून ठेवले होते की त्यांना स्वबळावर उडूसुद्धा देईना. अंतिम वेळी एक घार त्या पक्ष्यांना खायला आली तेव्हा उडण्याची वेळ आली होती. तेव्हा मात्र ती पिल्लं आकाशात उडू शकली नाहीत आणि मग ती पिल्ले आपलं स्वतःचं रक्षण देखील करू शकली नाहीत. अतिप्रेमामुळे त्यांचं नुकसान झालं. त्यामुळे गीतामध्ये सांगितलं जातं की प्रेम असावे पण ते निर्बंधात असावे. आपल्या पाल्याचं खरं भलं कशात आहे हे पाहणं गरजेचं आहे. उगीच त्याला आळशी आणि प्रेमाने कवटाळून दुर्बल बनवू नये. प्रेम नेहमी प्रोत्साहन देणारे आणि संधी देणारे असावे. 3. गर्विष्ठ आणि अहंकारी व्यक्ती. उंच उडू नको रे पाखरा, आभाळ आपले नाही. गीतेमध्ये म्हटलं आहे की माणूस त्याच्या अहंकारातच अडकून पडतो आणि शेवटी स्वतःचा नाश करून घेतो. अहंकार आणि क्रोध आपल्या जीवनात आपत्ती आणतात. म्हणूनच क्रोधावर नियंत्रण आणि संयमी माणूस जर आपले कर्म योग्य रीतीने पार पाडत असेल तर अशा कर्म करणाऱ्या माणसाला जीवनामध्ये यश मिळते. जसं की रावणाकडे असीम शक्ती होती, पण त्याच्या गर्वाने त्याचा नाश झाला. कौरवांनी अहंकाराच्या आहारी जाऊन पांडवांशी वैर घेतले आणि महाभारत घडले. 4. आसक्तीमध्ये अडकलेला व्यक्ती. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, परम सुखम म्हणजे जेव्हा माणूस कोणत्याही गोष्टीची मर्यादा पार करतो तेव्हा ते अति होते. अति मनुष्यासाठी कधीच चांगले नसते. अति लोभ, अति प्रेम, अति अहंकार, अति म्हटलं की माती निश्चित असते. जेव्हा मनुष्य स्वतःवर संयम बाळगतो तेव्हाच तो खऱ्या आनंदाचा अनुभव घेऊ शकतो. आसक्ती माणसाला एकाच गोष्टीमध्ये अडकवते आणि तो स्वाभिमानापासून दूर राहतो. अतिलोभापायी तो गुलाम बनतो, लंपट, दुराचारी बनतो. धनाची आसक्ती माणसाला लोभी बनवते, प्रेमाची आसक्ती माणसाला गुलाम बनवते आणि जो माणूस भूतकाळाशी जोडलेलं सत्य सदैव उकलत राहतो तो पुढे जाण्यापासून अडकतो. त्यामुळे जीवनात समतोल राखणे अत्यंत महत्त्वाचं आहे. 5. रागीट आणि क्रोधी व्यक्ती. क्रोध हा डोळ्यात आहे तोपर्यंत तो मर्यादित आहे. एकदा तो कृतीमध्ये उतरला तर त्या अतिक्रोधामुळे माणूस स्वतःचा नाश ओढावून घेतो. क्रोध माणसाच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेवर परिणाम करतो. क्रोधामुळे विवेकबुद्धी नष्ट होते. माणूस चुकीच्या गोष्टी करतो. दुर्योधनाने क्रोधामुळे त्याच्या संपूर्ण कुलाचा नाश ओढावून घेतला. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. जी व्यक्ती वरील सर्व सवयी सोडून क्षमता, कर्मशीलता, संयम आणि निर्लोभता या गुणांना आत्मसात करते ती जीवनात खऱ्या अर्थाने अनुभव घेते. जीवनाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे भगवंताच्या चरणांची प्राप्ती.
न च मा तानि कर्माणि निवदत्मति धनंजय उदासीन वदासीन मसक्त तेषु कर्मसु. कोणतेही कर्म करताना फळाची अपेक्षा ठेवू नकोस, कारण अशा वेळी विलंबित कर्माचे फळ मिळून भलतेच घडेल तर निराशा येईल. त्यापेक्षा कोणतीच अपेक्षा ठेवू नकोस, म्हणजे अपेक्षा भंगाचे दुःख पदरात पडणार नाही. अशा वेळी चांगले घडले तर आनंदी आनंदच आणि विपरीत घडले तरी सामोरे जाण्याची तयारी मात्र ठेव. कर्मफळ नको म्हणून कर्मच नाही केले तर ते एक कर्मच होऊन कर्तव्यच्युत होण्याचे पाप वाट्याला मात्र येईल. आपेष्टतांची हिंसा नको ते म्हणून युद्ध टाळले तर शत्रू गप्प बसेल काय? शत्रू हल्ला करून कत्ल करेल, पारतंत्र्य भोगावे लागेल. तू युद्ध नको म्हणून पाठ फिरवशील तर तू त्यांना घाबरलास म्हणून तुला हिनवतील, तुझी निंदा करतील. एवढा वैकुंठीचा राणा, चराचराचा स्वामी, त्याचा मोठेपणा काय वर्णावा. कृष्णरूपाने जन्म घेताच गोकुळी गुरी राखली, अर्जुनाचे सारथ्य केले, अनेक राक्षसांचा वध केला. आपला मामा कंस याचाही वध करण्यास मागे पुढे पाहिले नाही. त्याने आपल्या जीवनात परस्पर विरोधी अनेक कामे केली. समोर आलेल्या कर्माला प्रतिष्ठा देऊन कोणतेच काम त्याज्य किंवा कमी लेखले नाही, तर ते आपले कर्तव्यच आहे म्हणून ते केले. शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समय प्रिय असा मनुष्य जो कधी अत्यानंदित होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधी कामनाही करत नाही, तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कर्माचा त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिप्रिय आहे. याचा अर्थ असा आहे की एखादं कार्य मनाप्रमाणे पार पाडल्यानंतर अति आनंदित होता कामा नये. अशाने चूक होण्याची शक्यता अधिक असते. तसेच आपले कार्य यशस्वी ठरले म्हणून कोणाचा द्वेष आणि ईर्ष्याही करू नये. मानसिक शांतता आणि प्रसन्नता ठेवण्यास याचा उपयोग होऊ शकतो असे सांगितले जाते. जीवनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर या गोष्टी दूर साराव्या आणि दूरदृष्टीने पुढे जावे. जिंकायचे असेल तर स्वतःला ओळखा. स्वतःला ओळखाल तरच जगावर राज्य कराल. श्रोते हो, भगवद्गीतेतील हे अनमोल विचार तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री हरिकृष्ण नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.